नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये पोलीस पाटील दिनानिमित्त पंढरपूर तालुका व पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांना कायदा सुव्यवस्थेच्या कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आले. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भोसलेंसह पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत पोलीस पाटील दिनाचे औचित्य साधून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचे ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पोलीस पाटलांसाठी पाठवलेले प्रशंसापत्र हद्दीतील सर्व पोलीस पाटलांना प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस पाटील दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले. तसेच सर्व महिला व पुरुष पोलीस पाटलांना स्नेहभोजन देण्यात आले. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी रफिक अत्तार यांचा रिपोर्ट.
आज रोजी 17 डिसेंबर पोलीस पाटील दिन असल्याने पोलीस पाटील दिनानिमित्त सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी सर्व जिल्ह्यातील पोलीस पाटलांचा आज रोजी प्रशंसापत्र देऊन सन्मान केलेला आहे. सर्व जिल्ह्यातील पोलीस पाटील यांनी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, आषाढी वारी, कार्तिकी वारी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव यामध्ये अतिशय चांगली कामगिरी केल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोलीस पाटलांचा प्रशंसापत्र देऊन आज रोजी सन्मान केलेला आहे. ते प्रशंसापत्र आम्ही थोड्या वेळापूर्वी सर्व पोलीस पाटलांना वाटप केलेले आहे, ते सन्मान केलेला आहे. आणि पोलीस पाटील दिनानिमित्त पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे स्नेहभोजन ठेवण्यात आलेले आहे.